हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी घरी कसं डेकोरेशन केलेलं आहे गौरी गणपतीसाठी. तर तुम्ही पाहू शकता गौरायांपुढे मी ह्या अशा मॅट बनवलेल्या आहेत आणि त्या मॅट आणि ते कॉर्नर पीस मी तुम्हाला हा मागचा व्हिडिओ तर शेअर केलेलाच आहे आणि नसन पाहिला तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहू, माझ्या याच्यावर चॅनलवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता मी कशा प्रकारे मॅट तयार केलेल्या आहेत. तर मी ह्या मॅट ह्यासाठीच तयार केलेल्या आहेत की आपल्याला ज्यावेळेस घाई गडबड असते त्यावेळेस डेकोरेशन करण्यासाठी काहीतरी इझी व्हावं यासाठी मी ह्या मॅट बनवलेल्या आहेत. आणि फायनली मी ह्यावेळेस सर्व मॅटचेच डेकोरेशन केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं मी ही मॅट बनवलेली होती, एक मोठा असा गालीचा, आणि त्या गोलमध्येच मी माझे काही जे आपल्याला गौरीपुढे ठेवायचे आहे ते देखावे हे सर्व काही मी त्यामध्येच ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं ह्यांचं गौरींचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्या गौरींच्या डेकोरेशनसाठी मला जास्त वेळ लागला नाही, कारण मागच्या वेळेस खूप वेळ लागला, कारण रांगोळी काढायला खूप जास्त वेळ लागतो. आणि मग मला अशी आयडिया आली की नाही का आपण काहीतरी असं पटकन झालं पाहिजे, ह्या हेतूने ह्या मॅट बनवलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे म्हणजे समईला पण आसन केलेलं आहे आणि समईला एक गजरा घातलेला आहे, हार घातलेला आहे. खूप सुंदर दिसतो समईला हार घातल्यावर, तुम्ही पाहू शकता. आणि असा मोठ्या प्रकारे हार घालायचा आणि जर नसेलच तर तुम्ही छोटा गजराही तुम्ही घालू शकता, त्यामध्येही खूप छान दिसते समई. आणि तुम्ही पाहू शकता ह्या म्हणजे घरच्या घरीच मी हे सर्व मांडलेलं आहे. आणि फक्त मला 3-4 जरबेराचे फुलं आणि मी जिप्सी आणलेली होती आणि काही कमळाचे फुलं हे एवढंच आणलेलं आहे, नाही तर बाकीचं सगळं मी आज घरगुती यानेच डेकोरेशन केलेलं आहे. आणि फुलं आणले होते थोडेफार आणि हे तर तरीही खऱ्या फुलांशिवाय शोभा येत नाही. आपण कितीही काही केलं तरी खरे हे फुलं पाहिजेच, कारण त्यांच्याशिवाय पण आपल्या पूजेला कोणत्या कार्यक्रमाला शोभा येत नसते. त्यामुळे काही फुलेही आणलेली होती. तर तुम्ही पाहू शकता कलशही एकदम सुंदर असा सजवलेला होता, डेकोरेट केलेला होता. आणि त्या कलशालाही मी धागा गुंडाळलेला, नारळालाही गुंडाळलेला. आणि अशा प्रकारे ह्या गौरीपुढे नैवेद्य म्हणजे झाकून ठेवा, म्हणजे यांच्यामध्ये गौरीचा नैवेद्य झाकून ठेवावा लागतो, असा ओपन ठेवत नाहीत. आणि जरी दुपारी जरी म्हणजे सुवासीन जेवू घातली तरी तिचं एक ताट सुवासिनीला जेवायला देतात आणि एक ताट तिच्यापुढे मांडतात. अशा प्रकारे त्यांची प्रथा आहे. आणि काही आम्ही फोटोही शूट केले आणि फोटोशूट झाल्याच्यानंतर हे पहा, ही माझी बालपणीची मैत्रीण आहे. आणि थोडंसं म्हणजे काहीतरी वेगळं व्हावं म्हणून मग आम्ही थोडेसे फोटोशूट केले. आणि परत कारण खूप गर्दी झाली होती, बायका येतच होत्या हळदी कुंकाला आणि मग खूप उशीर झाला. आणि नंतर मी परत मग सर्व बायका गेल्याच्या नंतर परत मी थोडेसे व्हिडिओ काढला, कारण खूप घाई झाली होती. घाई घाई काहीच जमत म्हणजे होत नव्हतं, बायका येत होत्या अधूनमधून. तर हे पहा, हा आहे कॉर्नर पीस आणि किती सुंदर दिसतोय हा कॉर्नर पीस. याच्यामध्ये फक्त मी थोडेसे फुलं ॲड केलेले आहेत ओरिजिनल. आणि फुलं म्हटले तर खूप महाग होते ह्यावेळेस. आणि पहा तुम्ही गौरीचं रूप किती सुंदर दिसतंय. आम्ही ह्यावेळेस त्यांचं लुकही वेगळं केलं होतं, तर ओढणी आणि मंडोळ्या बांधल्या होत्या, त्यामुळे आणखीनच खूप छान दिसत होत्या. आणि त्यांना आयलॅशेस लावले होते त्यांचे डोळे एकदम रेखीव करण्यासाठी. आणि हे दोन 12 बलुते आणले होते आणि हे पैशांनी चटकवलेलं हे थोडंसं केलं होतं. असं हे माझं म्हणजे सिम्पल डेकोरेशन होतं. आणि अन्नपूर्णा देवीला हा सुंदर असा हा गजरा अर्पण केलेला होता आणि ह्या म्हणजे नारळाला पण केलेला. तुम्ही पहा किती सुंदर असं दिसत होतं. आणि इतकी सुंदर ही गौराई दिसत होती, जसं काही नवरीच सजली अशी हीच लुक तयार झालं होतं. ज्यावेळेस म्हणजे व्हिडिओमध्ये तरी एवढं मला माहीत नाही कसं दिसतंय, पण रिअलमध्ये तर खूप सुंदर दिसत होतं. कारण कितीही बायका आल्या तर त्या म्हणायच्या खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. पण हे नुसतं छान म्हणण्यात नाही, कारण त्याच्यापुढे खूप मेहनत आहे आणि ह्या मेहनतीशिवाय यांचं लुक एवढं छान दिसत नाही. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे त्यांचं रूप झालेलं आहे. आणि समईला जर असा गजरा घातला ना तर खूप छान दिसती समई. तुम्हीही करून पहा. जर म्हणजे तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही स्वतः करून बघा, मग अनुभव घ्या. जर समईला गजरा घातला तर खूप छान दिसते. आणि हे पहा, पूर्ण असं फायनली ह्या रूमचं लुक असं झालं होतं. इतकं छान डेकोरेशन झालं होतं.
मला तर खूप आवडलेलं. आणि ह्या मी पट्ट्या बनवलेल्या कलर कलरच्या, आणि कारण ते आता पहिलं करायचं हा कलर तो कलर आणि मग त्याच्यावरती पाऊल वगैरे ते काढतात, पण मी ते न करता आपले जे आहे डेकोरेशन पीस ते ठेवलेले होते, तरी पण खूप सुंदर वाटत होतं. कारण ते पाऊल ते एवढं काढायला वेळच राहिला नाही आणि पुरलाही नाही, त्यासाठी नाही केलं. नेक्स्ट टाईम नक्की करणार आहे. आणि जर तुम्हाला काही वाटलं असेल, तुम्हालाही काही आयडिया असेल तेही माझ्याशी शेअर करा, तर पुढच्या वेळेस मी ते करायचा नक्की प्रयत्न करेन. आणि तुम्ही पहा किती छान असं आपलं डेकोरेशन झालेलं आहे आणि इतकं सुंदर दिसत होतं ना की प्रमाणाच्या बाहेर. आणि ही आम्ही नंतर त्यांना वाटं लावायची पण खूप तयारी केली होती सुंदर अशी. ज्यावेळेस काढल्या त्या बाहेर तर तशाच दरवाजात मांडल्या आणि त्यांना बॅग वगैरे आणि पर्स दिली आणि खूप सुंदर असं त्यांना वाटं लावलं. कारण सकाळी उठल्यावर त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा लागतो आणि आरती करावा लागते. तर अशा प्रकारे हा माझा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओ.